नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण चर्चेत आहे. पुण्यातल्या मुळशीचं हे प्रकरण आहे. सासरच्या जाचाला कंटाळून वैष्णवी या मुलीने आत्महत्या केली, स्वतःला संपवलं. तिला एक बाळसुद्धा होतं. सध्या सासू सासरे आणि नवरा, दीर वगैरे सर्व पोलिसांच्या चौकशीला सामोरे जात आहेत. आपल्याकडे हुंडाबळी हा प्रकार नवा नाही, म्हणजे पिढ्याने पिढ्या चालू आहेत. ही आजची स्टोरी नाही. म्हणजे गेल्या वर्षी आपल्या देशात अशी 1317 प्रकरणं झाली आहेत, म्हणजे नोंद झाली, रजिस्टर 1317, म्हणजे महिलावरचे अत्याचार आणि त्यातून मृत्यू वगैरे वगैरे 1317 देशात ही रेकॉर्ड झालेली, म्हणजे पोलिसांकडे आलेली, आणि पोलिसांकडे न आलेली किंवा लोक कशाला झंझट म्हणून पोलिसांकडे जात नाहीत, त्यामुळे अशी पोलिसांकडे न गेलेले, रेकॉर्ड न झालेले असे हजारो प्रकरण असतील. आपल्या महाराष्ट्रात हुंडाबळीचे गेल्या वर्षी 149 प्रकरणं झाली आहेत. 149 हुंडाबळी गेल्या वर्षी आपल्या महाराष्ट्रात. शाहू फुले आंबेडकर महाराष्ट्र शाहू फुलेंचा, सावित्रीबाईंचा वगैरे. हे जुनी गोष्ट सांगत नाही. 2000 गेल्या वर्षी 2014 149 प्रकरण हुंडाबळी गेले. आणि आपण गुड गव्हर्नन्स आणि सर्व गप्पा मारतो. सरकार बदलली, मुख्यमंत्री बदलले, काय बदललेलं नाही. ब्युरोक्रेसी तीच आहे, पोलीसही तेच आहेत, लोकांची मानसिकता जी आहे पब्लिकची, सासू सासऱ्यांची मानसिकता तेच आहे. आणि बिचाऱ्या मुली त्या एवढा जाच झाला की त्या अंगाला मनाला लावून घेतात आणि ते सहन होत नाही त्यांना, स्वतःला संपवतात. हे शतकोन शतके सुरू आहे. त्यामुळे प्रश्न आहे की आणखी किती वैष्णवी पाहिजेत या दुष्ट सासरच्या लोकांना, आणखी किती वैष्णवी पाहिजेत?
म्हणजे आता एक आपल्याकडे महिला आयोग नावाचा एक प्रकरण आहे, ते सरकारने उभं केलं आहे. ते देशाच्या म्हणजे राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आहे, राष्ट्रीय महिला आयोग आहे, राज्य पातळीवर सुद्धा आहे. ते सरकारी बाया बसतात, काय करतात ते, किती त्यांनी महिलावरचे अत्याचार कमी करण्यात किती मदत केली, हा एक संशोधनाचा विषय आहे. पण सरकारचं बजेट आहे, त्यामुळे त्यांचं दुकान चालू आहे. आपल्या महाराष्ट्र पहा, महाराष्ट्राचा जो महिला आयोग आहे आपला राज्य महिला आयोग, सध्या रुपाली चाकणकर त्याच्या अध्यक्ष आहेत. 3.5 वर्षापासून त्या या आयोगावर आहेत. महिलांच्या समस्या दूर करण्यासाठी त्यांनी त्यांची काय मदत झाली हा संशोधनाचा विषय आहे. आता या वैष्णवीच्या प्रकरणामध्ये त्या कंट्रोवर्शियल झाल्या आहेत, परंतु म्हणजे महिला आयोग किंवा महिला आयोगावरचे माणसं यांचा किती उपयोग होतो समस्या दूर करण्यासाठी. हा मुळात समाजसेवक पूर्वी जन्मतः निर्माण होत होते ते बॉर्न. आता आपल्याला अपॉइंट करावं लागतं सरकारला की महिला आयोगाच्या महिलांना न्याय देण्यासाठी फलाना रुपाली चाकणकर. आता हा जो आयोग आहे या आयोगावरची निम्मी पदं रिकामी आहेत. महिला आयोग निम्मी म्हणजे तब्बल 18 पदं रिकामी आहेत, भरलीच नाहीत. तर यांना 6 जण अशासकीय सदस्य म्हणून घेता येतात. एकही माणूस घेतले नाही. घेतील कसं, पैसाच नाही. यांचं जे फंडिंग आहे सध्या काय 4-4.5 कोटी वर्षाला देत आहेत. फंडिंग नाही, फंडिंग प्रचंड कट लावला आहे, पैसाच नाही सरकारकडे. तर एवढे रस्ते बांधाल तर शक्तिपीठ बांधाल तर इकडे पैसा कसा मिळेल तुम्हाला? बुलेट ट्रेन मला म्हणजे अनावश्यक गोष्टीवर चालू आहे दुकान. तिकडे समाजाच्या भल्यासाठी ज्या योजना आहेत त्यांना पैसाच नाही आहे. मग ओरडणार कोण आणि ओरडलं तर ऐकणार कोण? मोठी विचित्र परिस्थिती आहे. 5 वर्षात या राज्य महिला आयोगाच्या निधीमध्ये प्रचंड कपात झालेली आहे आणि कोणीच आरडाओरडा करणार नाही. एकच महिला आयोग आहे राज्यात आणि पूर्ण राज्यभरातून महाराष्ट्रातून त्या आयोगाकडे तक्रारी येतात, शेकडो तक्रारी येतात रोज.
त्यातल्या किती ऐकल्या जातात हाही प्रश्नच. फक्त अवघे 3 समुपदेशक तिथं आहेत महिला आयोगाकडे, अशी ताजी माहिती आहे की फक्त तिघ आहेत समुपदेशक, तिघ म्हणजे ज्या महिलांना समजावून सांगतील, काही ताकद देतील, काही हिंमत देतील, असे फक्त तिघ आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र समोर आहे. तर हे आपल्या राज्यकर्त्यांना, तिथं महिलाही आहेत, महिला आयोग म्हणजे महिला कल्याण मंत्र्याकडेच हा विभाग आहे, तिथेही महिला मंत्री आहे, पण कोणाचं काय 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 घेणं देणं आहे अशातला भाग नाही काय. म्हणजे अतिशय चीड येते हे सगळं ऐकताना, अनुभवताना, पाहताना. शेवटी म्हणजे या युगातही माणसं माहेरच्यांशी, सासरवाले सासरवाले माहेरचे असं म्हणजे असे दोन गट का निर्माण होतात? महिलांना असं का वागवलं जाते? आता नागपूरचंच एक प्रकरण आहे की भाजपच्या एका नेत्याच्या भावाची, म्हणजे त्या भाऊ गेला बिचारा, त्या भावाची बायको म्हणजे विधवा, ती न्यायासाठी भांडते आहे, तिला सासरच्याकडून त्रास आहे. आणि सत्ताधारी गोटातलं हे प्रकरण आहे. तिने महिला आयोगाला पत्र लिहिले, 7 पत्र लिहिले असं ती म्हणते, प्रिया फुके, पण काय कोणी लक्ष दिले नाही. सरकारला वेळ आहे कुठं? सरकारला सध्या सध्या सर्व हायपाय सुरू आहे. इंडिया शायनिंग 2029 पर्यंत काही प्रॉब्लेम नाही, नंतर पाहूया. तुम्हाला काय वाटते, काही महिलांना काही काही न्याय मिळेल? काही किमान न्याय नाही तर किमान सांत्वना, काही आधार, हिंमत, तेवढी काही अपेक्षा करावी का महिलांनी? तेवढी अपेक्षा नसेल तर मग वैष्णवी वाढतील, वैष्णवी वाढतील. आता वर्षातून गेल्या वर्षी 149, गेल्या वर्षी आकडे 149 आहे. आता आकडे म्हणजे क्रिकेटचा स्कोअर सारखं होऊन जाईल, ते कोणी थांबवणार? प्रश्नच आहे. कॉमेंट करा. नमस्कार.